लापशी रव्यापासून पौष्टिक असा शिरा आपण नेहमीच बनवतो. आज आपण पाहूयात लापशी रव्यापासून मस्त जाळीदार आप्पम आणि आंबोळी कशी बनवायची. आपल्याला माहितीच आहे लापशी रवा खूपच पौष्टिक असतो, पण शक्यतो याचे शिऱ्याशिवाय इतर पदार्थ बनवले जात नाहीत. कुकरमध्ये याचं बॅटर ferment करून मस्त जाळीदार आप्पम आणि आंबोळी बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी लापशी रवा घेतलेला आहे, यालाच आपण दलिया सुद्धा म्हणतो. अर्धी वाटी यामध्येच इडली राईस घेतलेला आहे. हे तांदूळ नसतील तर रेशनचे तांदूळ वापरू शकता. पाव वाटी यामध्ये अख्खे उडीद घेतलेले आहेत, उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता. एक चमचाभर यामध्ये मेथीचे दाणे घेतले. आता दोन वेळा हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे सगळे जिन्नस वेगवेगळे भिजत ठेवायची गरज लागत नाही. सगळं एकत्रच घेऊन स्वच्छ धुवून हे भिजत ठेवलं तरी सुद्धा चालतं. दोन वेळा स्वच्छ धुतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घेतलं. पाच ते सहा तास आपल्याला हे भिजत ठेवायचे. सहा तासानंतर अर्धी वाटी पोहे एका भांड्यामध्ये घेतले. एक दोन वेळा धुवून घ्यायचे आणि तसेच ठेवून द्यायचे. थोडेसे पोहे वापरल्यामुळे आप्पम आणि आंबोळी मस्त जाळीदार आणि मऊ व्हायला खूप मदत होते. सहा तासानंतर तुम्ही पाहू शकता लापशी रवा, तांदूळ, डाळ व्यवस्थित भिजलेले आहेत. आता याचा आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे अप्पम बनवायचे असतील तर आदल्या दिवशी दुपारी हे सगळं भिजत ठेवू शकता आणि त्याच दिवशी रात्री हे सगळं वाटून घेऊन पीठ ferment करायला ठेवू शकता. तर थोडंसं यामध्ये पाणी घेऊन याचं बॅटर करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये हे मी काढून घेतलं कारण कुकरमध्येच ferment करून घेणार आहे. दोन बॅच याच्या बारीक वाटून घेतल्या, कुकरमध्ये हे काढून घेतलं. तिसऱ्या बॅचला भिजवून घेतलेले पोहे सुद्धा यामध्ये ॲड केले. थोडंसं पाणी घालून हे सुद्धा बारीक वाटून घेतलं आणि सगळं हे कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं. पावसाळ्यातल्या या थंडीत पीठ अगदी परफेक्ट आणि लवकर ferment होण्यासाठी कुकरचा वापर आपण केलेला आहे. तर यामध्ये एक मी ग्लास ठेवलेला आहे, याचा ferment होण्यासाठी काहीही उपयोग नाही, फक्त हे पीठ किती ferment होतंय हे दाखवण्यासाठी हा ग्लास बरोबर मधोमध ठेवलेला आहे. झाकणाची शिट्टी किंवा रिंग न काढता झाकण लावून किचन ओट्यावरतीच हा कुकर रात्रभर असाच ठेवायचा. हिवाळ्यामध्ये जर हे ferment करणार असाल तर यावरती छोटंसं ब्लँकेट सुद्धा टाकू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ ते दहा वाजता तुम्ही पाहू शकता हे पीठ मस्त ferment झालेलं आहे. बॅटर करून ठेवलं त्यावेळी फक्त अर्धा ग्लास यामध्ये बुडालेला होता आणि हे पहा बॅटर ferment झाल्यानंतर किती हे वर आलेलं आहे तुम्ही पाहू शकता. मस्त फ्लफी बनलेला आहे आणि अगदी परफेक्ट ferment झालेला आहे. पासून बनणारी आंबोळी आणि अप्पम अगदी परफेक्ट बनतील. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हवं तेवढं बॅटर काढून घेऊ शकता. यामध्ये फक्त आता मीठ घालायचं आहे, बाकीचं काहीही घालायची गरज नाही. इनो किंवा सोडा सुद्धा वापरायचा नाही. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता लगेचच याचे अप्पम बनवायला घेऊयात. तर त्यासाठी आप्पे पात्राला व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचं. अर्धी अर्धी पळी हे बॅटर यामध्ये घेतलं. आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच हे अप्पम बनवून घ्यायचे. वरती झाकण ठेवायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती चार ते पाच मिनिटे एक बाजू चांगली भाजून घ्यायची.
त्यानंतर वरून थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं. हे सगळे अप्पम पलटून घ्यायचे आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. अतिशय पौष्टिक असे हे अप्पम बनवून तयार होतात. डाळ तांदूळ वापरून तर आपण नेहमीच या गोष्टी बनवत असतो, पण दलियापासून बनणारे हे अप्पम मस्त जाळीदार तर बनतातच आणि पौष्टिक सुद्धा आहेत. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत टम्म फुगलेले लापशी रव्याचे अप्पम बनवून तयार झालेले आहेत. यामध्ये इनो नाही, सोडा नाही, अतिशय पौष्टिक मस्त जाळीदार अप्पम बनलेले आहेत. आंबोळी बनवण्यासाठी या बॅटरमध्येच अगदी थोडंसं पाणी घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं. पाणी घातल्यानंतर गरज असल्यास थोडंसंच मीठ ॲड करू शकता. आंबोळी बनवण्यासाठी थोडंसं हे बॅटर सैलसर करून घ्यायचं. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, तेल लावून पुसून घेतलं. एक ते दीड पळी हे बॅटर यावरती घेतलं, अगदी थोडंसं पसरून घ्यायचं. आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच आंबोळी करून घ्यायची. पीठ चांगलं आंबवून घेतलेलं आहे, त्यामुळे मस्त जाळीदार आंबोळी बनवून तयार होते. यावरती झाकण ठेवायचं आणि एक बाजू दोन ते तीन मिनिटे चांगली भाजून घ्यायची. त्यानंतर झाकण काढून तेल किंवा तूप सोडून घेऊ शकता आणि पलटून घ्यायची. हे पहा, याला मस्त रंग आलेला आहे. दुसरी बाजू सुद्धा दोन ते तीन मिनिटे चांगली भाजून घ्यायची. मस्त लापशी रव्यापासून जाळीदार आंबोळी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला हवं तेवढं बॅटर एका वेळी वापरू शकता. उरलेलं बॅटर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये दोन दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. या बॅटरपासून जर इडली बनवायला गेला तर आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने या फुगत नाहीत, कारण यामध्ये लापशी रवा आहे आणि त्यामुळे इडल्या जास्त फुगत नाहीत, थोड्याशा चिकट झाल्यासारख्या होतात. पण यापासून बनलेली अप्पम आणि आंबोळी अतिशय छान बनतात, चवीला सुद्धा चांगले लागतात आणि मस्त जाळीदार बनतात. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत हे दोन्ही चवीला अतिशय छान लागतात. तर आता पौष्टिक अशा लापशी रव्यापासून फक्त शिराच न बनवता या पद्धतीने याचं बॅटर ferment करून अप्पम आणि आंबोळी नक्की बनवून पहा.